नमस्कार. तर मंडळी, बटाट्याची भाजी म्हटलं की सर्वच मुलांना आवडणारी अशी भाजी असते. त्यातली त्यात हिरवी मिरची घालून भाजी केली तर ती खूपच छान लागते. तर बटाट्याची भाजी करण्यासाठी मी इथे तीन चार बटाटे असे उकडून घेतलेले आहेत आणि त्याच्या साली काढून घेतलेले आहेत. बटाटे अगदी जास्त सुद्धा उकडायचे नाहीत. आणि आता भाजी करण्यासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर एक चमचा जिरे आणि चिरलेला लसूण टाकून घेतलेला आहे. लसूण तुम्ही ठेचून सुद्धा टाकू शकतात. आणि तीन चार हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून टाकलेल्या आहेत. लसूण आणि मिरच्या आता चांगल्या तळून घ्यायच्या तेलामध्ये. त्यानंतर मी इथे एक मध्यम आकाराचा कांदा असा उभा चिरून घेतला होता, तो टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि कांदा आता तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा. कांदा अगदी चांगला परतून घ्यायचा तेलामध्ये. कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र आता कमी करायची. त्यामध्ये थोडासा हिंग टाकून घेतलेला आहे. हिंग टाकल्यानंतर पुन्हा कांदा चांगला हलवून घ्यायचा आणि आता हळद टाकून घ्यायची कांद्यामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. म्हणजे आपल्याला जेवढ्या प्रमाणात भाजी करायची तेवढ्या प्रमाणात मीठ टाकून घ्यायचं. मीठ आणि हळद टाकल्यानंतर पुन्हा कांदा चांगला हलवून घ्यायचा. कांद्याला थोडासा तांबूस कलर आला पाहिजे इतपत कांदा तळून घ्यायचा, म्हणजे परतून घ्यायचा. कारण कांदा जर चांगला तळला तर भाजीची जी चव असते ती अगदी छान लागते. तर पहा, कांदा आपला इथे चांगला परतलेला आहे आणि आपण जे उकडून घेतलेले बटाटे होते ते मी हाताने आता असे स्मॅश करून टाकत आहे. बटाटे मी इथे चिरून घेतलेले नाहीत, म्हणजे बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या नाहीत, तर हातानेच बटाटे स्मॅश करून टाकायचे, तरीसुद्धा भाजी अगदी छान लागते. गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवलेली आहे आणि सर्व बटाटे टाकल्यानंतर बटाटे आता कांद्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे, म्हणजे भाजी चांगली मिक्स करून घ्यायची एकसारखी हलवून. पहा, भाजी चांगली मिक्स करून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे आणि आता झाकण ठेवून द्यायचं भाजीवरती एक दोन तीन मिनटं. या भाजीला जास्त सुद्धा वाफवायची गरज नसते. तर पहा, दोन तीन मिनटं आपले झालेले आहेत. झाकण काढून घेतलेलं आहे मी आणि एकदा भाजी पुन्हा हलवून घ्यायची. बटाटे आपले शिजलेले म्हणजे उकडलेले असतात, त्यामुळे जास्त सुद्धा भाजी वाफवायची आवश्यकता नसते. पहा, भाजी चांगली हलवून घेतलेली आहे आणि आता पुन्हा एखाद दोन मिनिट झाकण ठेवून द्यायचं भाजीवरती, म्हणजे भाजीला चांगली वाफ आली पाहिजे. तर पहा, पुन्हा मी झाकण काढून घेतलेले आहे दोन मिनिटांनी आणि आता भाजीमध्ये कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. पहा, कोथिंबीर टाकल्यामुळे भाजीला अगदी छान रंग आलेला आहे.
एकदम छान आपली भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही पुरीबरोबर खाऊ शकतात किंवा मुलांना टिफिनलाही देऊ शकतात. अगदी छान अशी लागते आणि मुलांना आवडेल अशी ही भाजी आहे. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.